नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत mini chokar. काल जो व्हिडिओ टाकला तर त्यामध्ये हेच पॅन्डेंट मी दाखवलं होतं, त्याचे आपण कानातले बनवले, पण आज आपण त्याचं चोकरसुद्धा बनवणार आहे. एकदम mini chokar असं म्हणतो आपण ह्याला. ठीक आहे, पॅन्डेड होतं सेम, त्याला मी गुंफून घेतलेलं आहे. फिनिशिंग बघा माझ्या पॅन्डेडची. प्लस त्या ठिकाणी मी त्याला एक अटॅच केलेला आहे हुक. या ठिकाणी पर्ल्स शुगर बीड्स आहेत, पर्ल्स शुगर कोटिंग बीड्स म्हणतो आपण ह्याला. नंतर ह्या ठिकाणी आपण झिरो पॉईंट सिक्स एम एमचे पर्ल्स घेतलेले आहेत एक्स्ट्रा कोटिंगवाले. नेक्स्ट ह्या ठिकाणी एकदम आपण बीड कॅप घेतलेली आहे. ओके, आणि नेक्स्ट ह्या ठिकाणी मी मोठे म्हणजेच झिरो पॉईंट थ्री एम एमचे गोल्डन बीड्स घेतलेले आहेत, मोठ्या साईजचे आहेत हे बीड्स. आता आपण स्टार्ट करूयात व्हिडिओ. आणि प्लस ह्या ठिकाणी आपण लॉक बीडसुद्धा घेतलेले आहेत, बघू शकता. आणि नंतर ह्या ठिकाणी आपण नेकलेसचा जो रोप असते ती घेतलेली आहे, बघू शकता. आणि ह्या ठिकाणी मी ट्वेंटी एम एमची गेस वायर घेतलेली आहे, ही आपल्याला लागली तर आपण घेऊ शकतो. ह्या ठिकाणी मी नायलॉनचा धागा आहे तो सुद्धा घेतलेला आहे. आपण कधी वायरमध्ये बनवू शकतो किंवा धाग्यामध्ये सुद्धा आपण हे चोकर बनवू शकतो. मी हे धाग्यामध्ये बनवलेलं आहे. प्लस क्रिस्टल टेकमध्ये पण आपण काय करू शकतो, बनवू शकतो. क्रिस्टल टॅगचा असा यूज आहे की फिनिशिंग जे आहे खूप छान येतो, इकडे तिकडे जात नाही, खूप सुंदर दिसतं. पण मी धाग्यात बनवलेला आहे. आता ह्या ठिकाणी मी धागा जो दोन पत्री घेतलेला आहे तो मी आता त्या होलमधून काढून घेते आहे आणि त्याची एक नॉट बांधून देते. बघू शकता. ह्यासाठी मी मी आता तारेचा यूज केलेला आहे, जे आपली झिरो पॉईंट थ्री एम एमची जी तार असते त्याचा यूज केलेला आहे मी ह्या ठिकाणी, बघू शकता.
बारीक तारे तारेमुळे काय होते, आपल्याला किती पण बारीक बीड असून त्यात तो काय होतो जातोच. पण आपले जे गेज वायरमध्ये पण नेकलेस करतात, चोकर करतात, पण मोस्टली ते काय होतं, तार बेंड झाली की मग त्या नेकलेसचा काही शोच राहत नाही. पण धाग्यामध्ये किंवा क्रिस्टल टॅगमध्ये जरी आपण ववला नेकलेस तरीसुद्धा खूप छान होतो, एकदम सुटेबल होतो. कडक कडक असा असतो तसं काही लागत नाही, बेंड होत नाही, आहे तसा सुरळीत तो नेकलेस आपण हँ हँडल करू शकतो. या ठिकाणी मी गाठ बांधून घेतलेली आहे. आता बघू शकता मी गाठ बांधून घेतले आणि तो जो धागा आहे तो मी काढून घेते आता. बघू शकता असं आपल्याला ह्या ठिकाणी गाठ बांधून घेतली आपण. आता ह्यामध्ये आपण एक छोटासा शुगर लॉक बीड घेणार आहोत. बघू शकता ह्या ठिकाणी मी आता लॉक बीड घेतलेला आहे. तो लॉक बीड आता मी तो त्यामध्ये टाकते. कुठली पण फिटिंग आपल्याला लॉक करायची असेल तर त्यासाठी आपण लॉक बीडचा यूज करतो. या ठिकाणी मी एक तो घालून घेतलेला आहे बघा. आता हा जो धागा आहे तो मी काढते त्यातनं उरलेला. बघू शकता या ठिकाणी लॉक बीड बसला आहे एकदम फिक्स. या ठिकाणी ते जे गाठ आहे ते एकदम हाईट झालेली आहे. मोस्टली थोडीफार दिसतीच, पण काही एवढा इश्यू नाही की धाग्यात ओलं आहे ना आपण ते, त्यामुळे दिसणारच ते थोडीफार. बघू शकता ह्या ठिकाणी आता ह्या मी लॉक बीडला बँड करते. आता हे जे आहे फिक्सिंग आहे इथेच राहणार आहे, अजी अजिबातसुद्धा त्याला काही होणार नाही. एकदम व्यवस्थित फिटिंग झालं आहे, दिसतंय तुम्हाला? येस. आता ह्यामध्ये आपण गुंफून घेणार आहोत जे बाकीचे जे काही जे बीड्स आहेत आपले, आपल्या आपल्या टाईपनी आपल्या आपल्या डिझाईनने आपण जे बीड्स यूज करू शकतो ते करू शकता तुम्ही. मी माझ्या पद्धतीने मी यूज केलेला आहे. या ठिकाणी दुसरी साईड पण आपली शुगर बीड ला सॉरी लॉक बीड लावून झालेली आहे. बघू शकता सुंदर असं ते पॅन्डेड झालेलं आहे, सुंदर दिसतंय. नेकलेससुद्धा खूप सुंदर होतो, एकदम इझी वेअर आहे, काहीच प्रॉब्लेम येत नाही. मला तारेमध्ये सुद्धा मी बनवते, पण मोस्टली मला धाग्यातच बनवायला आणि क्रिस्टल टॅगमध्येच मी मोस्टली बनवते.
ह्या ठिकाणी आपण रेड कलरचा जो धागा असतो तो सुद्धा तुम्ही यूज करू शकता, जो की मेन आपण ज्वेलरी मेकिंगसाठी जे हेवी ज्वेलरी मेकिंग असते त्यासाठी केला जातो. नंतर ह्या ठिकाणी मी एक पर्ल टाकला, नंतर एक गोल्डन बीड टाकलं. जशी मला डिझाईन पाहिजे होती तशी ती मी आता करून घेतलेली आहे. ह्या ठिकाणी गोल्डन बीड टाकून झाल्यानंतर ना मी त्यामध्ये जे बीड कॅप आहे ती टाकून घेते आणि त्याच्यामध्ये sugar bead, sugar pearl bead घेणार आहोत आपण त्यामध्ये. बघू शकता हे एकदम नायलॉनच्या बारीक धाग्यापासनं त्याला शुगर बीड्सने अटॅच केलेला आहे. बघा तो एक बीड तसा आहे, खूप सुंदर दिसतो आणि प्लस हे एक तिळगुळासारखा दिसतोय, जसे की तिळगुळचे हलव्याचे दागिने असतात ना, त्यासाठी मोस्टली ह्याचा यूज असतो. खूप सुंदर दिसतात ते, ते जणू काही तिळगुळच आहे असं वाटतंय. ह्याचमध्ये ह्या ठिकाणी मी तोच बीड यूज केलेला आहे. नंतर ना दुसरा पण आपण बीड कॅप टाकून घेतली आणि ह्या ठिकाणी आपलं नेकलेसचं जे फर्स्ट स्टेप जे होते ते आपली झालेली आहे मोतीची. बघू शकता मोती ह्यामध्ये आपण पर्ल्स जे आहे ते ॲड करून घेतलेले आहेत. आपल्याला एकदम असं ह एकदम नाजूक असं आपल्याला हे चोकर छोटं आहे ते बनवायचं आहे. जास्त हेवी नाही का असं झगझगीत वगैरे तसं काहीच बनवायचं नाही आहे. एकदम सोबर गळ्याशी असे दिसेल असं बनवलेलं आहे आपण हे. बाकीची प्रोसेस जी आहे ती या ठिकाणी मी करून घेते. सेम टू सेम सगळे जे वन साईड आहे ते मी घालून घेते. नंतर दुसरी जी आहे बीड्स, जे पर्ल्स बीड्स आहे ते सुद्धा मी त्यामध्ये आता घालून घेते. ठीक आहे, अशा तऱ्हेने एक गोल्डन बीड आणि एक पर्ल, एक गोल्डन बीड एक पर्ल असं टाकून आपण घेणार आहोत. नेक्स्ट जर तुम्ही आता माहिती आहे की माझं चॅनल तुम्हाला तर माहितीच आहे, माझ्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला, प्लस माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात हे मला कमेंट्स थ्रू सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा चॅनल पोहोचू द्यात.
नंतर आपण ह्या ठिकाणी नेकलेसची जी एक दोरी आपण तयार करून घेतली, आता दुसरी पण साईड आपण काय करायची, तयार करायची. तयार केल्यानंतर ह्या ठिकाणी आपण त्याला रोप लावलं की आपला हे जे छोटंसं चोकर आहे ते तयार झालेलं आहे. खूप सुंदर दिसतंय, गळ्यात घातलं की खूप सुंदर इतका त्याचा छान असा लुक येतोय. कानातले आणि गळ्यातलं असा वेगवेगळा सेटसुद्धा तयार करू शकता तुम्ही आणि सेल करू शकता. आणि प्लस आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर सांगा. माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका की नवीन नवीन जसे जेणेकरून माझे नवनवीन जे व्हिडिओज आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि मला असाच सपोर्ट करत राहा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला नक्की सांगा. Thank you.